Good morning. रात्री 4 वाजल्यापासून गाडी लावलेली या ठिकाणी लोडिंग चालू आहे पुण्याला चाकण MIDCला. तुम्ही बघू शकता मी गाडीत बसलेलो सध्या. असं मटेरियल आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो खाली जाऊन, नाही का मटेरियल वगैरे. हे बघू शकता असे पीस येतं. तर झालेली लोडिंग. मोठे मोठे मशीन इथं 1 ते 2 पीस राहिले फक्त. तर चला थोडं ताडपत्री टाकायची, बांधून घ्यायची आणि निघायचं. पेपर आले नंतर. बाबांनो गाडी बांधून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ट्रिपल टाकलं, 2 टाकावं लागल्या. बेल्ट मारल्यावरून 1 2 3 4 5 6 बेल्ट मारलेत. आतमध्ये 4 चैन येतात. आता बेल्टचे हे लावून घ्यायचं नाही का. आणि आपण आता फ्रेश फ्रेश व्हायचं, मग चहा वगैरे घेऊ. नंतर मग पेपर येतो थांबावं लागेल आपल्याला. बघू काय होते काय नाही, मग निघूया, तुम्हाला दाखवतो तसं. तर चला मित्रांनो, गाडी सुटलेली आहे आपली. आपण आता आहोत आंबेठाण चौकाच्या मागं, कंपनी बाहेरच आहे जरा. बघू शकता रस्ता, ट्रॅफिक आहे, त्यामुळे हळूहळू जावं लागत आहे नाही का. स्पीड ब्रेकर योग्य आहेत बरं का, व्यवस्थित आहेत, जास्त आदळआपट नाही आणि जास्त मोठाले नाही तर व्यवस्थित आहेत. लिमिटमध्ये स्पीड असलं तर गाडी आरामशीर निघून जाते. ट्रॅफिक भरपूर आहे. आपली गाडी मागं पलीकडून पण बघू शकता तुम्ही. स्पीड ब्रेकर आलं. तर चला जाऊ हळूहळू, बरंच लांब जायचं आता. बऱ्याच दिवसानंतर गुजरातला चाललोय, 1-1.5 वर्ष झालं. हे असले माधुरच्या मध्ये घुसत आहे, लय तोंड खावळ, पण काय जाऊ द्या. लेफ्ट साईडने राईटने ओव्हरटेक करायचं, लेफ्टने पळत येतं नाही तर काय. स्वप्नील सत्यवान जाधव. तर चला जाऊया. कुठं थांबवून नाश्ता वगैरे नाही, आता जेवण वगैरे करायचं डायरेक्ट, आंघोळ वगैरे करू. आता आंघोळ नाही केली, काल पण नव्हती झाली, काल रात्री आलतो त्यामुळं काय नाही. पण आज दिवसभर लई अवतार झालेला आहे, कारण गाडी बांधली, साखळ्या वगैरे सगळं खराब झालं यार. तर चला ताडपत्र टाकते सगळं कामाने त्याने. तर जाऊ आंघोळ वगैरे करू, कुठं तरी थांबू आणि निघू.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real.
Vuélvete loco, don't stop now.
तर मी चाललो आळेफाट्या मार्गे नाशिकवरून डायरेक्ट गुजरातला बरं का. आता मी आहे आळेफाट्याच्या मागे आहे बरं, मंचरच्या आसपास आहे. तर इथं वातावरण लय भारी वाटलं म्हणा, दाखवा तुम्हाला नाही का. घाटात आहे एकदम असं भारी वातावरण आहे. एकदम कुठं स्पॉट असं फिरण्याला की स्पॉट कसा राहतो तसा स्पॉट आहे हा, एकदम मस्त. आता नेमकं जे बघू शकता हिरवगार झाडं वगैरे असं, तरी पाऊस कमी आहे अजून एक महिन्यानंतर आणि या ठिकाणी सगळं पाणी पाणी दिसत असतं साईडने पडताना. मागच्या वर्षी आलतो मी, गाडीवर होतो त्यावेळी व्हिडिओ काय बनवले नाहीत आपण, एवढं काय आपण बनवत नव्हतो, चॅनल वगैरे आत्ता खोललं ना त्यामुळं नाही तर एकदम भारी असं वातावरण आहे या ठिकाणी, थंड हवा असं लय भारी वाटतंय. तर पुढं पण भरपूर असं भारी भारी आहे, तर दाखवतो तुम्हाला, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा डोंगर रांगा कसं काय वाटतात काय, हा काय भारी वाटतंय, हिरवगार आहे, पूर्णतः हिरवगार आहे डोंगर पिंगर या ठिकाणी पण उंच मस्त वातावरण आहे. असं वाटतं भारी पावसाळ्यात कुठंतरी फिरायला जायला पाहिजे, पण काय पर्याय नाही कामाशिवाय, त्यामुळं जाता येत नाही कुठं. मस्त लॉंग ड्राईव्ह पे चालू आहे का नाही, तसं पाहिजे. पण काय असो जाऊ द्या, आपण आपलं काम करायचं आपल्याला नाही का, कामाशिवाय आपल्याला पर्याय नाही, काम करावंच लागतंय. आंघोळ नाही सकाळपासून, काल पण नाही आंघोळ, आज पण नाही, अजून जेवण नाही केलं, नाश्ता केला, 2 वडापाव खाल्ले फक्त. तर चला जाऊया, जेवण वगैरे काहीतरी करू नाही का, आणि डायरेक्ट नाशिकला गेल्यावर झोपायचं, नाशिक पास करून उद्या रिक्षा घाट रस्ते पास करायचं. चला जाऊया सरळ सरळ.
Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high, feel the heat, bajo el sky. Baila, baila, sin parar. Shake your body, shine like stars. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual. Luna llena, shining down.
मित्रांनो मी आलेलो आहे सिन्नरमध्ये, डिझेल टाकायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, गाडी लावलेली पॉईंटला, चालू आहे. 16,000 रुपयाचं टाकायचं आहे. जिथूर जाईल तिथूर नाही का.
पोहोचू माझ्या हिशोबाने इथून 450 किलोमीटर आहे. पहिले 4.5 बोट डिझेल आहे, जाईल गाडी. बघू काय होतंय काय नाही, दाखवतो तुम्हाला नाही का. तर चला भेटू डायरेक्ट पुढं थांबल्यावर. मित्रांनो, मी आहे नाशिकमध्ये, जवळपास नाशिकच्या थोडं मागे, एक 4 किलोमीटर मागे म्हणायचं. नाशिक पास करायचं आता. आता वाजले तर 6 वाजत आले. तर इथंच आभाळ सुरू झालं एकदम पावसाचं वातावरण. पुढं गेल्यावर कसं गाठ आहे तर कसं व्हायचं नाही का, त्यामुळं काय डोकं बंद पडलंय. आपण चाललो तर हळूहळू, आपले टायर पण खराब आहे, बाकी काय विषय नाही, वजन नाही एवढं काय. बघू शकता आभाळ कसलं आहे, डेंजर आभाळ आलंय सगळीकडं, बघू शकता. असे खड्डे झाले तर रस्त्यावर लय गाडी आदळते एकदम. पाऊस आला तर लयच अवघड आहे, पावसात गाडी हे गाठ टाकता यायची नाही नाईटला. असो जाऊ द्या, चला चाललोय आपण हळूहळू. मग कुठंतरी आता उशीर झाला तर आंघोळीचं काय कळणार मला, तर आंघोळ नाही अजून नाही का. तर बघू काय होतंय आंघोळीला, तिथं गेलो बघू, पाणी व्यवस्थित असेल तर हाय, पाऊस नसेल तर करेल, नाही तर मग बघू काय होतंय. तर चला जाऊया आता फास्ट सिटीमधून, सिटी आली इथं नाशिक, त्यामुळं अर्थ नाही आता जास्त हे करण्यात. परत नाईटला काय पाऊस सुरू झाला, जाम लागलं तर नाशिकमध्ये. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मी आलोय नाशिक पास करून. पावसात चिडचिड पण सुरू झाली. हॉटेलवर जायला वाजले 8. रामशेज किल्ल्याच्या जवळ आहे, तुम्हाला दाखवतो मी रामशेज किल्ला. त्या साईडला दिसत असेल तो रामशेज किल्ला आहे, आणि अजून एक पुढच्या साईडला आहे. बघू शकता चिडचिड कशी चालू आहे, काही दिसत नाही पुढं असं, पुढून गाडी आल्याच नंतर. तर भरपूर कंटाळा आला आता, पाटण ते दुखायला लागली, थोडा आराम करावा वाटतं, पण काय पर्याय नाही. उद्या सोमवारी खाली झाली पाहिजे गाडी नाही का. भरपूर लांब आहे अजून, अजून 400 किलोमीटर आहे, कधी जाणं व्हायचं. तर चला कुठंतरी थांबू, चहा नाश्ता करू आणि मग निघू नाही का. भरपूर लांब आहे, पाऊस पण सुरू झाला, कंटाळा पण भरपूर आलाय, काय होते काय बघू. तर चला जाऊया. तर मित्रांनो, मी आलोय जवळपास घाटात आहे सध्या. गुजरातच्या म्हणजे अलीकडे नाशिक पास केल्यावर, रामशेज पास केल्यावर घाट सुरू होत. तिथं एकदम डेंजर काही दिसेना पुढचं माहिती आहे का, डेंजर धुई पडलेली तुम्हाला दाखवतो मी. एक 2च मिनिटं काहीच दिसेना. 4 सिग्नल लावून चाललो मी, 10च्या ते 30च्या स्पीडने चाललोय फक्त, काहीच दिसेना, एवढं दुःख पडलंय. बघू शकता तुम्ही किती अवघड आहे ड्रायव्हिंग लाईफ माहिती आहे का. तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा. गुजरातच्या घाटात सध्या गुजरात सुरू होईल आता, काहीच दिसेना घाटात, धुकं पडलेलं, सगळे गाड्यावाले थांबलेले इथं. ड्रायव्हिंग लाईफ एवढी डेंजर असते. तर म्हणलं इथं थांबावा, चहा वगैरे घ्यावा, 5-10 मिनटं थांबावं, मग निघू. तुम्ही बघू शकता काहीच दिसत नाही, एवढं धुकं पडलंय. पूर्ण गाड्यावाले थांबलेले आहेत या साईडला. ही साय आपण गाडी लावली इथं, आपली गाडी बघू शकता कसं काय झालेलं वातावरण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता कसं काय झालं हे, काहीच दिसेना, एवढं डेंजर, तरी लोक आज पळतात गाड्या घेऊन पुढं. एवढं डेंजर झालंय, अवघड आहे. बघा ड्रायव्हिंग लाईफ कशी आहे. फोर सिग्नल लावलेले तर स्पीड बघू शकता तुम्ही, एकदम हळूहळू आहे. मग तो तो पण चाललाय पुढचा गाडीवाला पण फोर सिग्नल लावून, काहीच दिसत नाही. घाट सुरू झालेले आहेत आता, एवढं डेंजर धुई पडते. आता वाजले तर काय 8:30 वाजलेत फक्त, 8:30लाच एवढं धुकं पडलं म्हणल्यावर कसं. चला जाऊया आपण हळूहळू, थांबू 5 मिनिटं इथं बघू आणि मग हळूहळू घाट उतरू नाही का. तर मित्रांनो बघू शकता एवढं हाल होते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण डायरेक्ट थांबल्यावर किंवा डायरेक्ट उद्या सकाळी.